लाडकी बहीण योजनेचे पैसे काढता येईनात तर किरीट सोमय्यांसह महिलांनी घेतली पोलिसात धाव. मुंबई येथील महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये तर आले, पण त्यांना काढता येत नव्हते. घाटकोपरच्या RBL बँकेत अशी शेकडो प्रकरणे समोर आल्यावर भाजपचे किरीट सोमय्या यांच्यासह अनेक महिलांनी घाटकोपर पोलीस ठाणे गाठले. बँक परस्पर पैसे कापत आहे, KYC नसल्याचे कारण दिले जात असून महिलांच्या हक्काचे पैसे मिळत नसल्याची तक्रार महिलांनी पोलीस अधिकारी आणि सोमय्या यांच्याकडे केली. यावर आठवडाभराची वेळ सोमय्या यांनी बँकेला दिली आहे. सर्व महिलांना हक्काचे पैसे न मिळाल्यास अशा बँकांवर कारवाई करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया सोमय्या यांनी दिली आहे.